गव्हाण ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या गव्हाण गावामध्ये दीर्घकाळ प्रलंबित रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या कमानीपासून ते तलावापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली असून हे काम आमदार महेश बालदी यांनी मंजूर केलेल्या गौण खनिज योजनेअंतर्गत करण्यात येत आहे. गावाच्या वाढत्या लोकसंख्येच्या गरजा, पायाभूत सुविधांची आवश्यकता आणि सुरक्षित आणि टिकाऊ रस्त्यांची मागणी लक्षात घेऊन आमदार महेश बालदी यांनी हा प्रकल्प प्राधान्याने मंजूर केला. त्यामुळे या कामाला ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. शुभारंभाच्या वेळी विधिवत भूमिपूजन करून कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी उपसरपंच विजय घरत, पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य भाऊशेठ पाटील, वाहतूक सेलचे हेमंत ठाकूर, जयवंत देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य योगिता भगत, श्याम ठाकूर, प्रकाश देशमुख, विराज देशमुख, अशोक कडू, सुहास भगत, प्रदीप ठाकूर, गणेश पाटील, उषा देशमुख, कंत्राटदार मयूर ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. गावातील पायाभूत सुविधा बळकट करण्याच्या दृष्टीने हे काम महत्त्वाचे पाऊल असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले.